सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या Ambat God Tikhat अस्सल घरची चव या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
चला मग मित्रांनो, पाहूया झटपट असं egg bread toast कसा बनवायचा ते. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे तेल, लाल तिखट, मीठ, हळद, ब्रेडचे स्लायसेस आणि अंडी. एका पसरट भांड्यामध्ये मी सगळी अंडी फोडून घेतली आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपण कमीत कमी दोन ते तीन मिनिटं कंटिन्यू असं हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून अंड व्यवस्थित फेटलं जाईल. आपली अंडी फेटून तयार आहेत. आता आपण त्यात रंगासाठी हळद, त्याचसोबत चवीनुसार मीठ आणि तिखटीसाठी लाल तिखट घालून घेऊया आणि हे सगळे जिन्नस अंड्यासोबत पुन्हा एकदा फेटून घेऊया. आता मी हे egg bread toast बनवण्यासाठी एक तवा तापवायला ठेवत आहे. एके ठिकाणी आपला तवा तापून होत आहे तोपर्यंत एका पसरट ताटामध्ये आपल्या अंड्याचं जे फेटलेलं मिश्रण होतं ना ते मी एका ताटात काढून घेत आहे. आपले ब्रेडचे स्लाइस आपण व्यवस्थित डीप करू शकू इतक्या साईजचं आपल्याला हे ताट घ्यायचं आहे. आपला तवा बघा मस्त तापलेला आहे. आता त्यात मी थोडंसं तेल टाकत आहे. तेल टाकून झाल्यानंतर मी एक ब्रेडचा स्लाइस घेऊन आपलं जे अंड्याचं बॅटर होतं त्यात दोन्ही साईडला व्यवस्थित तो ब्रेड डीप करून घेत आहे आणि आपल्या तापलेल्या तव्यावर ठेवत आहे. हे जे आपलं फेटलेल्या अंड्याचं बॅटर होतं ना ते ब्रेडला सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर कुठे नसेल लागलेलं तर तिथे आपण चमच्याने व्यवस्थित लावून घेऊया. एका साईडने व्यवस्थित खरपूस असा ब्रेड भाजून होईपर्यंत मी त्याला शिजवून घेत आहे. पहा, मस्त एका साईडने आपला ब्रेड खरपूस भाजून झालेला आहे. आता आपण त्याला परतून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित असा शिजवून घेऊया खरपूस होईपर्यंत. पहा, तयार आहे आपला egg bread toast. असेच आपण बाकीचे सुद्धा egg bread toast बनवून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता, जेणेकरून त्यात थोडासा रंग सुद्धा ॲड होईल.
रोज रोज बुर्जी पाव, ऑमलेट पाव खायला कंटाळा येतो ना, आणि कधीतरी असं वाटतं की मस्त झटपट असं काहीतरी तयार झालं पाहिजे, पण ते चवीला सुद्धा छान हवं, तर नक्की ट्राय करा हा egg bread toast. चवीला सुद्धा छान आणि झटपट तयार होणारा हा egg bread toast.